माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटलांनी विजयाचा गुलाल लावलेला आहे आणि पुन्हा एकदा शरद पवारांचा बालेकिल्ला असणारा माढा धैर्यशील मोहिते पाटलांच्या रूपाने राष्ट्रवादीचा होतोय. आणि या मतदारसंघामध्ये सुरुवातीपासूनच माळशिरसचं काय होणार, उत्तमराव जानकर धैर्यशील मोहिते पाटलांकडे आल्यानंतर नेमकी परिस्थिती काय असणार या चर्चेला उतारलं. आणि वेळापूरमध्ये आता उत्तमराव जानकर कार्यकर्त्यांसमोर गुलालामध्ये जल्लोष करतायत. जानकर साहेब आपल्या सोबत त्या ठिकाणी, काय सांगसाल, पहिली प्रतिक्रिया माढ्यामधून त्या ठिकाणी गुलाल घेतलाय?
नाही, निश्चितपणानं या विजयाचा मोठा आनंद <clears throat> आमच्या माळशिरस तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याला आहे. कारण या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील आणि आम्ही एकत्र येऊन ही निवडणूक लढवलेली होती. ही निवडणूक सत्तेच्या विरोधातली जी गुरमी मस्ती आणि सत्तेच्या माध्यमातून दहशतवाद या ठिकाणच्या नेतृत्वाना घ गृहीत धरणं किंवा त्याची मोजदाद न करणं अशा पद्धतीनं या वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने या राज्यभरामध्ये काम चालवलेलं होतं. आपलीच माणसं त्या ठिकाणी नेमायची याच माध्यमातून राम सातपुत्यांनाही सोलापूरमध्ये नेमणूक केलेली होती आणि याही ठिकाणी मोहिते पाटलांना आणि जानकरांना न मोजता आम्ही काही करू शकतो ही हा जो सत्तेचा माज होता, मस्ती होती, ती निश्चितपणानं आज या सोलापूर जिल्ह्यामधली उतरलेली आहे.
तुम्ही तुम्ही सांगितलं होतं अकलूज असेल, माढा असेल, सोलापूर आणि बारामतीला अजितदादांचा पवार केल्यानंतरच मी त्या ठिकाणी पुढची पावलं टाकणार आहे. तिन्ही ठिकाणी त्या ठिकाणी महाविकास आघाडी विजय होते.
नाही, निश्चितपणानं मी बारामतीमध्येही बारा चौदा सभा घेतलेल्या होत्या. सोलापूरमध्ये तर तीसपेक्षा जास्त सभा मी छोट्या मोठ्या गावातनी सुद्धा घेतलेल्या होत्या. राहुल गांधीच्या सभेमध्येही मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि आमच्या माळशिरस मतदारसंघामध्ये सुद्धा एवढा तुफान पैशाचा पाऊस पडला आणि त्यांना पैशाच्या जोरावरती आम्ही निवडून येऊ ही त्यांची एक अनैतिक भूमिका होती. ती भूमिका या तालुक्यातल्या मतदारांनी तोडून लावलेली आहे आणि निश्चितपणानं आज तालुक्यामध्ये जवळजवळ पंच्याहत्तर हजार मताचं लीड माळशिरस तालुक्यानं, असं कुठल्या तालुक्यामध्ये महाराष्ट्रात घडलं नसेल की दोन्ही ने नेते एकत्र आल्यानंतर अशा पद्धतीचं लीड या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळं धैर्यशील मोहिते पाटलाचा विजय हा नव्वद हजारापेक्षा अधिक मतांनी या ठिकाणी झालेला आहे. तसंच सोलापूरमध्ये सुद्धा प्रणितीताईंसाठी मी जेव्हाच रान केलं होतं त्या ठिकाणी मी उमेदवारी मागितलेली होती. माझी उमेदवारी न देण्याचा म्हणजे त्यांची जी मस्ती होती ती त्या ठिकाणी निश्चितपणानं उतरलेली आहे आणि प्रणितीताईसुद्धा चौसष्ट हजार तीनशे साठ मतांनी विजयी झालेले आहेत. या ठिकाणी सुप्रियाताईसुद्धा लाख मताच्या फरकाने विजयी झालेले आहेत. खूप मोठा आनंद आहे या तालुक्यामध्ये, हा जल्लोष आहे.
तर हे होते उत्तमराव जानकर आणि लोकांचा हा विजय आहे, विजयाचा जल्लोष जो आहे तो विजयाचा जल्लोष त्या ठिकाणी वेळापूरमध्ये त्या ठिकाणी उत्तमराव जानकरांच्या बरोबर समर्थकांनी सुरू केलेला आहे. आणि ही होती उत्तमराव जानकरांची विजयानंतरची पहिली प्रतिक्रिया. त्या ठिकाणी खूप मोठ्या फरकाने हे विजय त्या ठिकाणी केलेले आहेत आणि सत्तेची मस्ती उतरवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे.